नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे guruvar, उद्या आहे आषाढ अमावस्या आणि उद्या आहे दीप अमावस्या. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. दिव्यांकडून आपल्याला सकारात्मकता मिळते. या दिवशी तुम्ही उपाशी राहिलात तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू. जीवनातील सर्व शत्रू, सर्व संकटे नष्ट होतील. तुमचे काही शत्रू असतील ते देखील तुमच्यापासून दूर होतील आणि सात पिढ्यांचा पितृदोष देखील नष्ट होईल. जीवनातील तुमच्या सर्व समस्यातून तुम्हाला सुटका मिळेल. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचे आहे हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. चला तर वेळ न वाया घालवता पुढील व्हिडिओला सुरुवात करूयात. येत्या चोवीस जुलैला गुरुवारी आलेली आहे आषाढ अमावस्या. या अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हणतात आणि याच दिवशी आहे दीप अमावस्या. या आषाढ अमावस्येचा प्रारंभ तेवीस जुलैला रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती चोवीस जुलैला रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार ही अमावस्या चोवीस जुलैला साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही तिथी येत असते आणि प्रत्येक महिन्यात त्याचे महत्त्व हे वेगवेगळे असते.
दीप अमावस्या असून या दिवशी अजून एक महत्त्वाचा योग तो म्हणजे gurupushyamruth योग देखील आलेला आहे आणि म्हणूनच या दोन्ही योगाने अत्यंत शुभ असा दिवस हा असणार आहे. या अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने दान तर्पण केले जाते, त्याचबरोबर काही उपाय देखील केले जातात. या दिवशी सर्व दिवे स्वच्छ करून घासून पुसून त्याची आरस मांडली जाते. हिंदू धर्मामध्ये या दिव्याच्या पूजेला विशेष असे महत्त्व सांगितलेले आहे. दररोज संध्याकाळी देवासमोर दिवा लावून शुभम करोती कल्याणम हे म्हणण्याची पूर्वापार पद्धत चाललेली आहे, पण आजकाल हे लोक विसरत चालले आहेत. आणि या दीप अमावस्यापासून तुम्ही या एका गोष्टीचे नियम नक्की लावून घ्यावेत. दररोज संध्याकाळी दिवा लावताना एक दोन मिनिटांसाठी शुभम करोती कल्याणम नक्की म्हणायला सुरुवात करा. तसेच आषाढी अमावस्येला हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी कणकेचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा पितरांची पूजा यासाठी देखील आणि त्यानंतर दीपपूजन यासाठी देखील समर्पित आहे. म्हणजे दोन्ही वेळेसाठी आपण कणकेचा दिवा लावू शकतो. या दिवशी कणकेचा दिवा दक्षिण दिशेला लावल्याने पितरांच्या वाटेतील सर्व अंधार दूर होतो.
यावर्षी दीप अमावस्येसोबतच gurupushyamruth योग आल्याने या दिवसाचे महत्त्व अनेक पटीने वाढले आहे. म्हणूनच या शुभयोगावर काही प्रभावी उपाय केल्यास संपत्ती सुख तर मिळणारच आहे, पण तुमचे जे उत्पन्न आहे ते दुप्पट वाढणार आहे. या आषाढ अमावस्येच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पण प्रत्येक वेळेस प्रत्येकांना पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शक्य नसते, त्यामुळे तुम्ही घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू.
आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगत आहे तो तुम्हाला आषाढ अमावस्येच्या दिवशीच करायचा आहे. गुरुवारी गुरुवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून केलात तर उत्तमच ठरेल. असे म्हटले जाते की ब्रह्ममुहूर्तावर सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि याच वेळेत सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि म्हणूनच तुम्ही या दिवशी सकाळी साडेचार वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत स्नान करणे उत्तम ठरेल. परंतु काही कारणास्तव तुम्हाला यावेळेस स्नान करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही ज्या वेळेला स्नान कराल त्यावेळेला आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू नक्की टाकाव्यात. आपल्या आयुष्याच्या प्रगतीवर काही गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि या दिवसाचे विशेष महत्त्व असते. ज्या दिवसात तुम्ही ह्या पद्धतीने काही उपाय कराल तर त्यामुळे तुमची प्रगती कुठेही थांबणार नाही. आणि अमावस्या तिथी म्हटलं तर स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे, म्हणूनच तुम्ही या दिवशी न चुकता हा उपाय करायचाच आहे. घरातील लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचाच आहे. बऱ्याच वेळेला आपण खूप कष्ट आणि मेहनत करतो पण आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत नाहीत. कधी कधी आपल्याला शत्रूंचा त्रास देखील वारंवार होत असतो. काही गुपित शत्रू असतात जे आपल्या आजूबाजूलाच असतात, आपल्याशी गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याविषयी सतत वाईट विचार येत असतात आणि त्याची नकारात्मकता आपल्यावर पडून त्याचा प्रभाव आपल्यावर असल्यामुळे आपण चिडचिड, भांडण नेहमी आपल्या घरामध्ये चालू असते आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात तुमची प्रगती होत नाही, प्रगती खुंटते आणि त्यामुळेच असे उपाय करणे खूप गरजेचे आहे. आपल्या कष्टाला, मेहनतीला फळ मिळावं, आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, त्यासाठी हा उपाय आपल्याला आषाढ अमावस्येच्या दिवशी नक्की करायचा आहे. तसेच प्रत्येकालाच असे वाटते की आपल्या आयुष्यात आपल्याला कायम यश मिळावे, प्रत्येक गोष्टीमध्ये यश यशस्वी व्हावे, त्याचबरोबर आपल्याला आपल्या आयुष्यात सतत संपत्ती, पैसा कायम टिकून राहावा, भरभराट व्हावी, धनसंपत्ती प्राप्त व्हावी, आपल्याला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू नये, माता लक्ष्मीची, कुबेर देवतांची आपल्यावर अखंड कृपा प्राप्ती व्हावी, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला फळ मिळावं यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळेला कष्ट आणि मेहनत करून आपल्याकडे पैसा येत नाही, पैसा आला तर तो टिकत नाही. कधी कधी खूप जास्त कष्ट करून थोडाच पैसा आपल्याला मिळतो आणि म्हणूनच तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नक्कीच यश मिळेल. आर्थिक समस्या दूर होण्यासाठी आणि शत्रुदोष विशेषतः नष्ट होण्यासाठी हा उपाय करणे खूप गरजेचे आहे. कारण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही जर वस्तू टाकली तर आपल्यावरील सर्व नकारात्मकता दूर होते आणि आपल्या घरातील देखील नकारात्मकता नक्कीच दूर होते. आणि आपण जेव्हा सकारात्मकतेनं विचार करतो, देवाचं नामस्मरण, ध्यानधारणा सर्व काही गोष्टी करतो तर ह्या नकारात्मकतेचा प्रभाव आपल्यावर होत नाही. कोणत्या शत्रूने कितीही आपल्याविषयी वाईट विचार करू दे, आपल्याला त्याचा काहीही फरक पडत नाही, कारण देवाची साथ आपल्यासोबत कायम असते. त्यामुळे तुम्ही या दिवशी असे काही महत्त्वाचे उपाय केल्याने तुम्हाला निश्चितच देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि अशा नकारात्मक गोष्टींपासून तुमचं र संरक्षण होईल.
आपण आंघोळीच्या पाण्यात अशा प्रकारे काही वस्तू टाकल्याने आपलं शरीर शुद्ध होत असतं, पवित्र होत असतं. कधीकधी आपण घराच्या बाहेर बऱ्याच ठिकाणी जातो आणि काही काही जागा अजिबात चांगल्या नसतात, दूषित असतात. काही जागेवर वाईट विपरीत घटना घडलेल्या असतात आणि आपण अशा जागेवर जाऊन आल्यानंतर कळत नकळत आपल्यावर नकारात्मक शक्ती जी असते ती प्रभाव करते आणि अशा प्रकारे नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावं लागत असते. आपल्याला कळत नाही आपल्या आयुष्यात काय चाललंय. आपण प्रत्येक वेळेस म्हणतो हे असं काय चालू आहे, पण ह्या अशा काही गोष्टींमुळेच आपल्याला सतत अडचणी येत असतात. तर त्यावर हा उपाय करणे खूप गरजेचे आहे. अमावस्या हा दिवस महिन्यातून एकदाच येत असतो आणि या दिवशी आपण ज्या नकारात्मक शक्ती असतात, ज्या वाईट शक्ती असतात त्या दूर करण्यासाठी काही उपाय करत असतो. ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. तर आता हा अमावस्येच्या दिवशी उपाय जो करायचा आहे तो करण्यासाठी तुम्हाला त्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला मीठ घ्यायचे आहे. जर काचेची वाटी असेल तर उत्तमच आहे, नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरीही चालेल. त्या वाटीमध्ये तुम्हाला मूठभर मीठ घ्यायचं आहे आणि ही मिठाची वाटी तुम्हाला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींच्या डोक्यापासून पायापर्यंत असे सात वेळा उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर ही मिठाची वाटी आपल्याला आपल्या बाथरूममध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये त्या वाटीमधील चिमूटभर मीठ घेऊन टाकायचे आहे. सोबतच तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी टाकायची आहे. तुरटी ही आपण पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरतो आणि तुरटीमुळे खूप जास्त प्रमाणात नकारात्मकता दूर होते आणि अमावस्येच्या दिवशी आपण तुरटी पाण्यामध्ये टाकली तर त्याने आपलं शरीर शुद्ध होत असतं, पवित्र होत असतं. त्यानंतर पुढची एक महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे काळे तीळ. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, पितृदोषामुळे तुम्हाला अनेक संकटांना सामोरे जावं लागत असेल तर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे प्रखर पितृदोष नष्ट होतो. तीळ हे पितरांना अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकतो त्यामुळे पितृदोष नष्ट होतो. तसेच या दिवशी आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर गंगाजल टाकायचे आहे. हे गंगाजल तुमच्याकडे एखाद्या पवित्र नद्याचं पाणी असेल तर ते तुम्ही टाकू शकता, नसेल तर ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य मिळते तिथे तुम्हाला गंगाजल गोमूत्र हे मिळत असते, त्यामुळे तुम्ही तिथून गंगाजल घेऊन यायचं आहे आणि हे पाण्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. तसेच या आषाढ अमावस्येच्या दिवशी gurupushyamruth योग देखील आहे, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आवर्जून टाकावी. गुरुपुष्यामृत हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि हळद ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे.
हळद ही आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपलं शरीर शुद्ध होतं व माता लक्ष्मीचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात आणि सोबतच भगवान कुबेरांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे ओम पितृदेवताय नमः या मंत्राचे जप करायचे आहेत. ओम पितृभ्यो नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हे काळे तीळ टाकायचे आहेत आणि आणि हे पाणी तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिण दिशेलाच अर्पण करायचे आहे, कारण ही दिशा पितरांची दिशा मानली जाते. या दिवशी आपले पितृदेव दक्षिणेकडूनच मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि तुम्ही जेव्हा तिळाचे पाणी त्यांना अर्पण करतात तेव्हा ते अत्यंत प्रसन्न होत असतात. तुमच्या कुटुंबाला आणि तुम्हाला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. पितृदोष आपल्याला तीन पिढ्यांचा लागत असतो, म्हणून प्रत्येकानेच काळे तीळ पाण्यामध्ये टाकून दक्षिण दिशेला अर्पण करायलाच पाहिजे. दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होत आहे, म्हणून देवी देवतांची देखील विधिवत पूजा करून घ्यायची आहे, दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे व त्यानंतर तुम्हाला दिवसभरासाठी या दिवशी एक अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. तेलाचा किंवा तुपाचा कोणताही दिवा चालेल, पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक दिवसभर अखंड दिवा या दिवशी तेवत ठेवला तर खूप चांगला प्रभाव राहील, कारण या दिवशी दीप अमावस्या असल्यामुळे सकारात्मकतेसाठी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक दिवा नक्की प्रज्वलित करून ठेवा. या दिवशी दानाला देखील विशेष महत्त्व आहे, म्हणून या दिवशी दान करावे. यथाशक्ती तुम्ही दान अवश्य करावे. त्यानंतर या दिवशी स्नान करून झाल्यानंतर तुमच्या घराजवळ जर मारुती मंदिर असेल तर मारुतीच्या मंदिरामध्ये थोडेसे काळे तीळ, काळे उडीद, तेल आणि नारळ हे आवर्जून अर्पण करा, कारण या दिवशी मारुतीची पूजा देखील केली जाते. या आषाढ अमावस्येच्या दिवशी मासिक शिवरात्री देखील आलेली आहे, त्यामुळे हा दिवस भगवान शिवशंकराला देखील समर्पित आहे. त्यामुळेच या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन जल अर्पण करा. ते जल अर्पण करण्याआधी त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत, बेलपत्र अर्पण करा, पांढरी फुले अर्पण करा आणि हर हर महादेव असा मंत्राचा जप करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तुम्ही या प्रकारे जल अर्पण करायचे आहे. लवकरात लवकर प्रसन्न होणारे देवता म्हणजे आपले महादेव, ते नक्कीच तुम्हाला चांगले आशीर्वाद देतील. त्यामुळे या अमावस्येच्या दिवशी या प्रकारे साधे सोपे पण प्रभावी उपाय नक्की करा आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून नक्की आंघोळ करा. धन्यवाद.